लग्न नंतर करणार, जेवण मस्त आहे, जोक चल. अरे जोक चल, भारी आहे जेवण. माका वाटलं तू खुश दिसतं, माका वाटलं जेवण ना तर ताट ठेवलेलं की काय.
बघ ना, माका तर आज वाटलं माका काहीतरी बरं होता.
नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री पुन्हा एकदा तुमचा सकाळी सकाळीच मुंबईमध्ये स्वागत करते. मंडळी आता मी असे मानपूरला आणि आहिना जाते मी भांडूपला, कारण आज लग्न असं आमच्याच वाडीतला बाईचा, त्याच्यासाठी आता मला जाणं भागा, कारण इलय एक दोन दिवस काम होत आहे, तर म्हटलं आता इलयच आहे तर आजचा दिवस थांबाय आणि बाईच्या लग्नात जाऊया. तर बरीचशी मंडळी आमच्या गावची पण असते लग्नात, माझ्यासोबत भाऊजी आहेत, येतात पाटणा मागणं. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. मी फक्त 2 दिवसासाठी आहे माझ्या कामात गेलं आहे, पण एवढं 2 दिवस कंटाळलो ना, कधी गावात येते असं झालं, कारण मुंबईची लोकं गावात जातात आणि मी मे महिन्याच्या सुट्टीत मुंबई गेलं आहे. या गरमीत खूप कंटाळलो. सकाळी सकाळी पावसान मळबट केला ना. भांडूपला येलो आम्ही आणि आता आम्ही लग्नाचा हॉल शोधता. पावसान वातावरण, पाऊस पडतलो काय? पडतलो ना? व्यस्त हॉल. हो होय, टाका सारिका, टाका थंय त्याचं नाव सारिकाचा. नशीब माका नाव दिसला पुढचा, सारिका. लग्नाची डायरेक्ट तयारी. काय म्हणतास? आता जस्ट येतोय थंय, अक्षता दिल्याने आणि उभे राहिला होय. आज मॅचिंग केला हो.
हा, गुलाबी गुलाबी.
गुलाबी गुलाबी. अजून आतमध्ये नाही गेलं यो.
चल आतमध्ये. काय म्हणता?
चला चला. बरे आज वाडीतले सगळेच आहेत आमच्या. काय <laughs> इलाज कधी? मी काल सकाळी इलय. हा. <laughs> अरे सगळा गुलाबी गुलाबीचा. <laughs> काय म्हणत बरं? काय तांदूळ दिला आणि वाटेवरच माका. काय? हो. अरे <laughs> तुका गाव नाय, गाव नाय लग्न केलं.
तू कधी येले? तू कधी इलं कधी?
हा येतय नुकतो काय?
तू इलं कधी? आता आज लग्नासाठी खास.
होय होय.
बाय.
काय म्हणता गो, कधी इलास तुम्ही? काय ओळखले तुका मी? बरी हस? इलास किती? 7 तारीख ना? मी काल इलय, आज जाऊचा. ह्या का ओळखते का मी? कोण आहे?
हाय हाय.
लक्ष नाही अजिबात. हो, काय ना, बरे आहेस ना? बरे आहेस?
ओळखलं याला, ओळखलं.
बरं. हा, काय गे काकी, नाही ओळखलं ते का मी? का
माका ओळखलं.
नाही ओळखू?
आवशी विचार, आवशी विचार.
आवश्यक विचारू नाच.
प्रेमाताई ओळखतस.
प्रेमाताई तो कोकर कोणाची?
माझी मैत्रीण तुझी आवस बारक्याची आती ती. बारक्याची
कोकरणची तू नाही, गडमनातली.
कडमटाची. अरे तुझं एक पण मी व्हिडिओ सोडत नाही, सगळे बघते मी.
<laughs> Thank you. हा, आता कसं ओळखू, पहिल्यांदाच बघतोय तर.
माहिती आहे, पण म्हटलं हे माका ओळखत नाही ते अरे तू तुझ्या आवाज काकेर मारून तुला घेऊन ये.
आता लहान असताना नाही. बाकी ठीक आहे ना तुझा?
मजेत मजेत आहे.
काल बघत होत स्टेटस हळदीचे, काल पूजत होतास नुसते.
येऊ का आता तुका
बाय, बरं काय म्हणता?
ब्लॉगर आला आपला.
नाही नाही, हातात तांदूळच ना, हातात पकडू शकत नाही.
अरे मी पकडतोय ते, मी पकडतोय.
<laughs> नको. लग्न कधी चालू होत असा झाला विषय.
तुझे स्टेटस बघितलं, ड्रेस नाही पडत.
लोक मुंबईची गावात पळतात नाही, आपण गावावर ना मुंबई घेऊन परत जावचे वांदे होत.
दोन लग्न करा टाइम
एक दे ना, ते पण आवडते काजू
फोटो काढायला तर
मी बहुतेक ना यांनीच सपवलं नाही, त्यांना आणि जातात गो.
बरोबर.
नाही, तू स्पेशली लग्नाकच फिरा गेला.
भाऊ का स्पेशल लग्न केलं काय गो बारक्या भाऊ काय
नाही, तो नाही कामावर.
काय चालला बघूया तरी.
ठीक आहे, त्याला भेटलं तर बोलू.
बाय बाय रडतं काय?
युट्यूबवर आला बघ.
नाही बाबा, गपराव गपराव.
बाय रडतं काय? इकडे बघ, बाय रडतं काय?
मी नाही रडायचंय, मी नाही रडायचं.
अरे वा, मेकअप घालू काय? मेकअप मधलं अजिबात मान हलवत नाही. होय वाटत.
माझ्या करवलीत दाखवलं.
तुझी करवली खया
माहिती बहिणी या आराध्या.
खया ए करवली,
नाही, तांदूळ लावून.
हे दरवाजा पाठी काय करत? हा, कोणी दिलं काय नक्की दाखवतो? अंगठे दाखवतो की ह्या दाखवतो?
ब्राईड सिस्टर.
हा,
ते तसंच जाणार ते ब्राईड सिस्टर.
ते गॉगल पण बघितले तुमचे हळदीचे.
काय
कोंबडा बिमडा कापतोच ना, सगळा सगळा बघतो आम्ही.
तुमची राखण कधी देताला आता येऊन मायराक क्या करूया?
आम्ही आता आम्ही गणपती घेतला होता.
गणपती
गणपती कधी तुका अवश्य भेटेल, जाग्यावर होईस.
मंगळाष्टका म्हणतालाच ना? मंगळाष्टका काय आता नाही बोलणार. हा.
मोरेश्वरं सीतिदं बल्लारो मुडं विनायकमयं कुंतामणि देवरं
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुणं साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनहेंची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल गायसाश्रम हा तुमा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल.
हो तुझे मंगल शुभ मंगलम.
मानोदया सद्गुणी जवास तननी देवांतरा लाभले ऐसे देव गणेश जो वधूवरा विघ्नोदया मंगलम विष्णू शांती देव जो वधूवरा घेऊनिया वाजर कुर्यो के मदफर्क पूजन करा अंतरपट श्रीधरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे. मंगलम शिवमंगल शिवमंगल शिवमूर्त सावध दिवे मग बसन येईल बदा पुण्य पुण्य तिथी हो. टाळ्या वाजवा जरा.
चला आज तुमच्या कामाक जावा. हो इलस तो हाक तरी मार, एकटो जेवण बाजूक बसलो हा. काय रे ए निती दादा, एकटो जेवण बाजूक बसलो हा. हाक काय म्हणतास? काय अर्धा तास झालं, अर्धा तास झालं. रात्रीचा काय करूया? जावचा जावचा काय करूया गावाक? काय काय बोलले? कोणतो गाव? कोणतो? वैभववाडी. मग गावाक नसती की हय मुंबई?
मुंबई कसं आहे, गावात येतोय मी, होळी चतुर्थी येतय.
गोरेगावला ना पहिल्यांदाच बघते ना. तरी सांग, माका ही सांगत होती बारक्या, तू माका ओळखूच नाही पण मी तुका ओळखतो. हा काय तुका नाही ओळख, तू कशा ओळखू? <laughs>
हा, ही माझी ननान आणि तुम्ही तुझे भाऊ, बरोबर.
जावचा काय तुमच्या गावाक?
होय, तिकीट नाही आहे.
रवा होय महिनोभर.
तू कधी जाताला?
आज रात्री
तू खयच्या गाडीन जातो?
मी काय
नाही तर आमचा आराध्य आहे बघ. या बाई, ऐता बघ शैलू.
पुष्प काय गो रील्स कधी बनवूया आराध्या?
ये बाबू, इकडे ये आराध्य. ये.
रील्स कधी बनवूया?
पाकिट द्यायचं राहिला.
बाय ना लग्न नंतर करणार. जेवण मस्त आहे, जोक चल. अरे जोक चल, भारी आहे जेवण. पण आऊस एवढी रडता पण नवऱ्याच्या मध्ये एक, नवऱ्याच्या डोळ्यात एक थेंब नाही हा. काका बरे ना? बरे ना? हो दादा काय म्हणतो? हो ना म्हटलं हिला होता, म्हटलं एक दिवस येऊया. काल इल्लय तू कधी इल? आताच. आता विचारतो तू कधी इल, मग आता हाक मारतोय मी. काय लक्ष ना. जोक सुरुवात पण झाली, बहुतेक जण बसले.
काय बोलतो?
जोक म्हणजे सुरुवात पण झाली, बहुतेक जण बसले.
अरे भरपूर बाकी आहेत अजून.
त्यासाठी बसले सगळे. हो सांगतानाच कधी जेव केला असते. आम्ही तकडे बघतो कोण नाही, सगळ्यांनी जेवण घेऊन हे बसले.
जेवण घेऊन सांगितलं.
भाऊजी खय पप्पाचा जेवणच झाला, मागवला तर कोण नाही हा. सगळ्यांनी घेतलं नाही बसले.
तू नाही जेवला?
जेवच्या अगोदर आपण आता ताट घेऊया, जाऊन दे. हे आपण आधी खाऊन इले गो, आपण जेवून इले, ते सगळे जेवूक बसले. तुम्ही चला तकडे बसले. झालं त्यांचा उठा झाले आता. तिकडे वाढतात हे, आपण स्वतःहून घ्यायचं आता. माका म्हणजे थोडं
बघा अरू
बदल बदल आधी. आता काय हा?
बासुंदी घेतो.
हं?
ती कसली भाजी आहे रे? ती भाजी कसली रे? ती भाजी
आईस्क्रीम भरा.
ते सिद्धेशला आणणार गेला होता ना?
काय?
सिद्धेशला आणणार गेला होता ना?
हो
बस जेवा आपण.
नाही खुर्ची बघत होते.
म्हणजे ये ना.
ए घा ना त्याच्यात.
चला आधी आपण जेवूक सुरुवात करूया, नंतर बघूया काय ता.
ए थोडंच घेवा, थोडंच, जास्त नाही.
होय होय होय.
काय म्हणता दादा, बरोच नाही?
मुंबईला कधी आला?
हा का लिहिलंय
मुंबईला आला कधी? अचानक?
अचानक लग्नाक? नाही दादा, बरोच ना?
हा एकदम मस्त.
चला मंडळी, जेवण झाला आणि आता अयराक उभे राहिले. नाही मी नाही, नेहमी लोक गेली पण अयर देऊन कोण थांबत नाही आता.
पप्पाला बोललेलो मगाशी आपण
हो का? काय ह्या कसला पाणी देतास? जेवलोय आम्ही. हो जेवण मस्त झालं. गोगडे बघ, फोटो काढूया नीट बघ. आता स्वयं तोंड कर.
सरळ बघा, सरळ बघ. नाव काय तुमचा?
सागर रासने. श्री भाऊंचं झील मी.
हा, मग हरकुळा तू कधी बघितलं ना?
आम्ही गणपतीमध्ये.
इलास काय गेलास?
हा विलास काय गेलाच नाही.
मग
5 दिवस तरी शेवटची असते ती गौरी काय गबस विचार, काकीक विचार.
गप बसा. चललास? कोण कधी दिवानच ये तू? दिवानच ये.
सगळी मंडळी आता घरा जाऊच्या तयारीत आहेत तयारीत.
गो बाय, आता खुश दिसता. कशाक सांग बाय. माका वाटलं तू खुश दिसत, माका वाटलं जेवणाचा ताट ठेवलेला की काय.
बघ ना, माका ताच वाटलं, माका वाटलं काहीतरी भरवता.
तर मी बघ म्हणतोय ते ना की बाय आता खुश दिसता. एक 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 अजून एक. हा असं पण रडलेला दिसत नाही. चल चल जातो आम्ही. चल चल जातो आम्ही. ये तू गावात. चल गे. काय काय मळी हवी चढणीचे ते इराक का पाठवून द्यावा ना, झिलाक झिलाक पाठवून द्यावा. चला म्हणजे जेवण बिवण झाला, लग्नाचा कार्यक्रम झालो. आता मी चाललोय मानखुर्दला आणि आज रात्रीच बघू माका.
माका गावाक जाऊचा, त्यामुळे आजचा व्हिडिओ हे स्टॉप. चला बाय बाय.